saibaba हयात असताना त्यांची अत्यंत देखरेख, बारकाईने, ममत्व भावाने सेवा करणाऱ्या आई लक्ष्मीबाई शिंदे यांना बाबांनी हे नश्वर देह त्यागताना नवविधा भक्तीचे स्वरूप म्हणून नऊ नाणे भेट स्वरूप दिले होते. त्यानंतर ते नाणे माता लक्ष्मीबाईकडे होते. कालांतराने लक्ष्मी मातेनेही देह त्यागले. ते नऊ नाणे हे शिंदे कुटुंबियांकडे आहेत असे shirdi तील शिंदे कुटुंब म्हणतात. आई लक्ष्मीबाई शिंदेंचा वाडा आजही shirdi शहरातील मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि तेथे नऊ नाणे आजही दर्शनासाठी उपलब्ध आहेत. परंतु आई लक्ष्मीबाई शिंदेंचाच वंशजांमधील शैलजा गायकवाड हेही म्हणतात ते नऊ नाणे आमच्याकडे आहेत, मग खरे कोणते आणि खोटे कोणते हा संशोधनाचा विषय आहे. काही दिवसांपूर्वी काही ग्रामस्थांनी गायकवाड हे त्या नऊ नाणे घेऊन देशविदेशात आर्थिक माया जमा करत आहेत असा अर्ज दिला होता. त्यावर श्री saibaba संस्थानने गायकवाड आणि शिंदे यांना नोटीसही काढल्या होत्या आणि आवाहन केले होते की ते नऊ नाणे संस्थांकडे जमा करावीत. तेव्हा शिंदे कुटुंबियांनी ते नाणे जमा करण्याचे आश्वासन दिले, परंतु गायकवाड यांनी संस्थांना काहीही उत्तर दिले नाही. आज सकाळी गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यात पत्रकाराने प्रश्न विचारत प्रश्न विचारताच अरुण गायकवाडांची जीभ घसरली आणि त्यांनी चक्क साईबाबांचे डी एन ए दाखवा असे म्हटले आहे. सद्गुरू साईबाबांच्या बद्दल असे बोलणे कितपत योग्य आहे? ज्या साईबाबांच्या कृपेने आपण पोट भरतो, ज्यांच्या कृपा आशीर्वादाने आपले कुटुंब चालते, अशा संतांबाबत असे बेताल वक्तव्य करणे हे चुकीचे असून गायकवाडवर संस्थांनी साईबाबांची व saibaba संस्थांची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी काही साई भक्त व काही ग्रामस्थांनी केली आहे.
बाहेरून तयार करून आणलेली आहेत. याबद्दलचा सुद्धा प्रूफ आम्ही लवकरच देणार आहोत. परंतु सध्या ती नाणी संपूर्णपणे खोटी आहेत आणि त्यांनी ते खोटं विधान केलेलं आहे हे चॅरिटी कमिशनरनी निरीक्षक पाहून मान्य केलेलं आहे की ती नाणी खोटी आहेत. कारण हे सर्वपणे खोटे विधानं करत आहेत ते चॅरिटी कमिशनरनीच मान्य केलेलं आहे. कारण शिंदे वाड्यात ही नाणी ठेवलेली आहेत, हे त्याच्यात कोणाकोणाकडे ही नाणी नाहीत, नऊ जणांचे काय नावं पण लिहिले होते त्यांनी, आठ जणांचे नऊ जणांचे त्याच्यामध्ये. आणि शिंदे कुटुंब म्हणत नाही की खरी नाणी आमच्याकडे आहेत, तुम्ही त्यांना फक्त ते दावा करतात. पूर्वी सुद्धा त्यांनी असाच दावा केला होता, कोणत्या चॅनलला तो दावा केला होता त्या चॅनलचे आम्ही सर्व फुटेज हे shirdi पोलीस स्टेशनला दिले होते. तत्कालीन पी I Shri Datta Pawar साहेबांना मी ते फुटेज दाखवले होते आणि त्यानुसार सुद्धा त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांनी ते खोटे नऊ नाणे साई भक्तांना दाखवू नयेत म्हणून त्यांनी त्या घरी कुटुंबाला सील पण ला त्या दरवाजा घराला सील पण लावलेले आहे आणि आज पण ते नाणे भक्तमध्ये जाऊ शकत नाही, ते ते सील आहे. आपण सुद्धा कधी जाऊन ते पाहू शकता.
गावकऱ्यांनी मूळ नाणी ही कोणाकडे आहेत हे याचा तपास करावा असं चॅरिटी कमिशनरकडे एक तक्रार अर्ज केला होता आणि चॅरिटी कमिशनर साहेबांनी त्यावर निरीक्षक नेमले आणि निरीक्षकांनी येथे येऊन सर्व चौकशी केली आणि ट्रस्ट डीड शोधले दोन हजार सालापासूनचं आणि निकाल दिला की हे जे गावकऱ्यांनी ज्यांनी तक्रारी केल्या होत्या हे खोटे विधान करत आहेत. संपूर्ण नऊ नाणी ही माझ्याकडे म्हणजे अरुण शंकर गायकवाड यांच्या अखत्यारीत आहेत असा त्यांनी निकाल दिला.
तो निकाल दिलेला असताना saibaba संस्थान दिलेला नोटीस दिला, त्या निकालाचा काय तुम्हाला?
saibaba संस्थांनी जरी नोटीस दिलेली असली तर saibaba संस्थान ही एक संस्था आहे, तिला कोणत्याही प्रकारचं सत्यता तपासण्याचा अधिकार नाही. त्यामुळं चॅरिटी कमिशनर हे महाराष्ट्र शासनाचं एक संस्था आहे, अधिकृत संस्था आहे आणि महाराष्ट्र शासनानेच चॅरिटी कमिशनरला या तक्रार अर्जानुसार अधिकृत त्यांना दिलं होतं की याची संपूर्णपणे चौकशी व्हावी. त्यानुसार चॅरिटी कमिशनरनी निरीक्षक अपॉइंट करून चौकशी केली आणि संपूर्ण नऊ नाणी ही फक्त अरुण शंकर गायकवाड यांच्याकडे जी नाणी आहेत ती खरी आहेत असा पूर्णपणे निकाल दिलेला आहे आणि हा सर्व निकाल इथे आहे.
दावा केलेला आहे
हो, आमच्या
तर ती ऑथॉरिटी आहे का? ती बाबांनी दिलेली आहे. सुद्धा ती ऑथॉरिटी आहे का? त्याकडे ते दिलेले हे साईबाबांनी दिलेले असं त्याच्यामध्ये उल्लेख नाही केलेला आहे.
चॅरिटी कमिशनरनी स्पष्ट म्हणलेलं आहे, एक मिनिट, बरोबर, चॅरिटी कमिशनरनी म्हणलं आहे की साईबाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा साली विजयादशमीच्या दिवशी समाधी घेतली आणि ते ब्रह्मत्वात विलीन झाले.
ट्रस्टीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे हे आपल्याकडे आहे.
समाधी घेण्यापूर्वी त्यांनी लक्ष्मीबाई शिंदे यांना पाच व चार अशी नऊ नाणी दिली होती आणि तसेच सद्यस्थितीत ती नाणी मॅनेजिंग ट्रस्टी अरुण शंकर गायकवाड यांच्या अखत्यारीत आहेत असा स्पष्ट निकाल दिलेला आहे. हो,
त्यांना आपण फक्त ही ऑथॉरिटी आहे का? साईबाबांनी दिलेली आहे.
साईबाबांनी
जर उद्या ग्रामपंचायतीला नाण्याचे परीक्षण केलं जातं, त्यांच्याकडे असलेली नाणी, तुमच्याकडे असलेली नाणी किंवा आणखी काही नाणी, त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार होतो. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का? की नाणे त्या काळातले आहेत.
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा. म्हणून साईबाबांनी
जर उद्या नाण्याचे परीक्षण केलं जातं, त्यांच्याकडे किंवा आणखी काही नाणे, त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार होतो. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का? नाणे त्या काळातले आहेत.
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा. म्हणून साईबाबांनी
जर उद्या नाण्याचे परीक्षण केलं जातं, त्यांच्याकडे किंवा आणखी काही नाणे, त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार होतो. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का? नाणे त्या काळातले आहेत.
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा. म्हणून साईबाबांनी
जर उद्या नाण्याचे परीक्षण केलं जातं, त्यांच्याकडे किंवा आणखी काही नाणे, त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार होतो. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का? नाणे त्या काळातले आहेत.
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा. म्हणून साईबाबांनी
जर उद्या नाण्याचे परीक्षण केलं जातं, त्यांच्याकडे किंवा आणखी काही नाणे, त्याच्यामध्ये खूप संभ्रम तयार होतो. तुम्ही त्या गोष्टीला तयार आहात का? नाणे त्या काळातले आहेत.
आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का? आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा. म्हणून.